मनोमय मनोमय नावाचं चक्र ब्रह्मदेवाच्या मनातून निघालं, शंकराच्या आज्ञेनं जंगलात गेलं चक्र. जंगलातून एक बकरा येत होता, त्या बकऱ्याचं शिर त्या चक्रानं चिरलं आणि ते चक्र त्या बकऱ्याचं शिर घेऊन ब्रह्मदेवाकडे आलं. ब्रह्मदेवानं शंकराच्या आज्ञेनं ते शिर घेतलं आणि दक्षाचं जे धडरहित शिररहित धड होतं ना, त्या दक्षाच्या धडाला अमृत संजीवनी मंत्राचा प्रयोग करून ते शिर बसवलं. दक्ष पूर्ववत जिवंत झाला. पण पहिले असं आहे, माणसाचं डोकं होतं तेव्हा त्याला कळालं नाही, आणि बकऱ्याचं डोकं आलं तर देवाची माफी मागायला लागलं, देवा मला माफ करा. जंगलामध्ये गेलं, एका पर्वतावर चढलं आणि वाळूचं शिवलिंग बनवलं, पार्थिव शिवलिंग. आणि मग तेव्हापासून दक्षानं जसा नमस्कार केला तसा शिवभक्तांनी नमस्कार करावा असा प्रघात पडला. कसा ऐका, अगोदर नंदीच्या शिंगातून महादेवाच्या पिंडीचं अवलोकन, मंदिरात जायचं, मंदिरात जाऊन दक्षिणेकडे पाठ, उत्तरेकडे तोंड, तेही अगोदर गुडघे टेकून नमस्कार, हे डोकं जमिनीला टेकून नमस्कार, टाळी वाजून नमस्कार, बोंब मारून नमस्कार आणि बकऱ्याचा आवाज करून नमस्कार. अशा पद्धती असं वर्णन आहे. असा नमस्कार भगवान शंकराला करावा.